Hi friends, बघा साठ दिवसाचा स्पोकन इंग्लिश कोर्स आपण पूर्ण करतोय. आजचा आपला तेविसावा व्हिडिओ आहे. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी साठ दिवसाचा स्पोकन इंग्लिश कोर्स या नावानं जी प्लेलिस्ट बनवलेली आहे त्या ठिकाणी सर्व व्हिडिओज पाहू शकता. बघा, आजचा आपला जो टॉपिक आहे तो राहणार आहे ऑल टेन्सेस प्रॅक्टिसवरती. आत्तापर्यंत जेवढे व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत त्या ठिकाणी आपण प्रत्येक टेन्सला व्यवस्थितपणे अभ्यासण्याचा प्रयत्न केलेला आहे डिटेल्समध्ये. आता फक्त एक प्रॅक्टिस म्हणून हा व्हिडिओ आपण बनवत आहे. बघा, तुम्हाला माहिती आहे प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स असे काळाचे प्रकार पडतात. त्याच्यामध्ये उपप्रकार आहेत. सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साधा वर्तमान काळ, कॉन्टिन्युअस प्रेझेंट टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ, प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण वर्तमान काळ आणि present present perfect continuous tense म्हणजेच चालू पूर्ण वर्तमान काळ. तसंच प्रत्येकामध्ये simple past tense, continuous past tense, past perfect tense आणि पास्ट परफेक्ट कॉन्टिन्युअस टेन्स. तसंच फ्युचरमध्ये simple future tense, continuous future tense, future perfect tense आणि फ्युचर परफेक्ट कॉन्टिन्युअस टेन्स. तर वाक्याचा हा जो प्रकार आहे याच्यामध्ये येणारे वाक्य आपण कधीतरी बोलत असतो, हे गोष्ट पण तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा, प्रत्येकाला व्यवस्थितरित्या अभ्यासण्याचा प्रयत्न करूया. आता बघा पुढे प्रेझेंट टेन्स आणि त्याच्यामधला सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजेच साधा वर्तमान काळ. बघा, आपण दिवसभरामध्ये जी वाक्य बोलतो त्या वाक्यामधील असे वाक्य की ज्यांच्या शेवटी तो, ते, तात अशा प्रकारचा उच्चार निघतो आणि त्या वाक्यामध्ये सब्जेक्ट दिलेला असतो. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, जो काम करत असतो हा दिलेला असतो. अशा वाक्यांचं इंग्लिश ट्रान्सलेशन कसं करायचं हे तुम्ही या ठिकाणी शिकताय. या ठिकाणी बघा, एक वाक्य आहे, अमित शेतामध्ये झाड कापतो. बघा शेवटी तो आले म्हणजे हे वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं आलं आहे आणि अमित जो ते कामाला करतोय हा पण दिलेला आहे, म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं वाक्य आहे. आणि दुसरं वाक्य आहे की शेतातील झाडे कापली जातात. बघा शेवटी तात आले, ते पण वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्समधलंच आहे, पण त्या वाक्यामध्ये कोण कापतंय हे दिलेलं नाही, म्हणजे हे वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं असून ते पॅसिव्ह प्रकारचं आहे, हे पण तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. पुढे आपण डिटेल्समध्ये पाहूया, पण लक्षात ठेवा वाक्याच्या शेवटी तो, ते, तात असं येऊन त्याच्यामध्ये सब्जेक्ट दिला असणं खूप गरजेचं आहे या फॉर्म्युलानुसार ट्रान्सलेट करण्यासाठी. वाक्य बघा, तो आंबा खातो, तो आंबा खातो हे वाक्य आहे. आता हे वाक्याचा आपण प्रश्न बनवू शकतो, नकारार्थी वाक्य बनवू शकतो, हे आपल्याला माहीत आहे, आपण डिटेल्समध्ये मागं पाहिलेलं आहे. तर काय करणार या ठिकाणी, तो आंबा खातो का, शेवटी का लावून प्रश्न विचारला आहे. तसंच तो आंबा खात नाही नकारार्थी वाक्य बनवलं, तो आंबा खात नाही का नकारार्थीला शेवटी का लावून प्रश्न विचारला आहे. त्याच्यानंतर तो काय खातो, काय न प्रश्न विचारला आहे, काय एक डब्ल्यू एच प्रकारचं वाक्य आहे आणि तो काय खात नाही हे वाक्य डब्ल्यू एच नकारार्थी आहे, म्हणजे डब्ल्यू एचनं प्रश्न विचारून वाक्य नकारार्थी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ते सहा प्रकारे आधी रूपांतरित करू शकता किंवा सहा प्रकारे त्याला तुम्ही बनवू शकता, प्रश्न विचारू शकता, नकारार्थी बनवू शकता. हे बनवता आल्यानंतर तुम्हाला जर होकारार्थी वाक्य असेल तर काय करणार, सुरुवातीला सब्जेक्ट लिहिणार, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर एस किंवा ई एस, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स. आपण डिटेल्समध्ये पाहिलेलं आहे की आधी आपण ह्या वाक्याला ट्रान्सलेट करूया. काय लिहिणार आपण, तो सब्जेक्ट आहे म्हणजे इंग्लिशमध्ये ही, त्याच्यानंतर क्रियापद काय खाणे ईट, त्याचं त्याला एस लावला, it's, S का लावला कारण या ठिकाणी सब्जेक्ट कोण आहे आपला एकवचन आहे म्हणून, हे पण लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्ट काय, आंबा म्हणजेच मँगो. आता बघा याच्यामध्ये आपण डू आणि डजचा वापर करतो, डू आणि डजचा आहे याच्यावरती आपण डिटेल्समध्ये पाहिलेलं आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पहा. काय समस्या असेल, अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. बघा पुढे पुढचा वाक्याचा प्रकार आहे कॉन्टिन्युअस प्रेझेंट टेन्स म्हणजेच चालू वर्तमान काळ. ठीक आहे, या वाक्याला वाक्याची ओळख कशी आहे की या वाक्याच्या शेवटी त आहे अशा प्रकारचा उच्चार निघतो, त आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये सब्जेक्ट दिलेला असतो जसं या ठिकाणी आपण पाहिलं. ठीक आहे, वाक्यामध्ये सब्जेक्ट असणं महत्त्वाचं आहे. कशासाठी की तुम्हाला जर या फॉर्म्युलानुसार ते ट्रान्सलेट करायचं असेल तर. ठीक आहे, आणि जर या ठिकाणी सब्जेक्ट नसेल दिलेला तर तुम्हाला काय करावं लागतं, वाक्य याच प्रकारामध्ये येतं, कॉन्टिन्युअस प्रेझेंट टेन्समध्येच येतं पण पॅसिव्ह प्रकारचं येतं. ठीक आहे, हे ॲडव्हान्स लेवल आहे इंग्लिशचं, आपण पुढे शिकूया. तर बघा हे वाक्य ट्रान्सलेट करूया. तो आंबा खात आहे, तर आहे आलेला आहे आणि वाक्यामध्ये सब्जेक्ट पण आहे, म्हणजे सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट लिहायचे. सब्जेक्ट काय, तो म्हणजे ही, त्याच्यानंतर ही समोर कोणाचा वापर करणार, इजचा. त्याच्यानंतर क्रियापद काय, खाणे म्हणजे ईट, त्याचं चौथं रूप इटिंग आणि आंबा म्हणजे mango, he is eating mango. तर हे झालं साधं वाक्य. आता शेवटी तुम्ही का लावून प्रश्न विचारू शकता, तो आंबा खात आहे का. ठीक आहे, मग काय करणार, फक्त एम is R म्हणजे या ठिकाणी इज आहे याला सुरुवातीला लिहिणार, is he eating mango. तसंच नकारार्थी असतं तर नॉट लिहिलं असतं, तसंच नकारार्थी प्रश्नार्थी असतं तर डब्ल्यू एच प्रश्नार्थी असतं तर हे आपण मागं पाहिलेलं आहे, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी तो व्हिडिओ पाहू शकता. सगळ्या प्रकारची वाक्य आपण डिटेल्समध्ये पाहिलेले आहेत. ठीक आहे, तसंच पुढचं वाक्याचा प्रकार आहे present perfect tense. Present perfect tense म्हणजे पूर्ण वर्तमान काळ. त्याने आंबा खाल्लेला आहे, लिहिला आहे, अशा प्रकारचा उच्चार असतो, लेला, लिली. तर हे लक्षात ठेवा. सुरुवातीला काय सब्जेक्ट त्याने म्हणजेच ही, त्याच्यानंतर हॅज किंवा have, has किंवा हॅव, एक वचन आहे म्हणजे हॅजचा वापर होणार हॅज. त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप, खा क्रियापद काय खाणे आणि त्याचं चौथं तिसरं रूप इटन, खाणे म्हणजे इट, त्याचं तिसरं रूप इटन आणि आंबा म्हणजे mango, the mango. He has eaten the mango. Subject लिहिलं, हॅज किंवा हॅव ह्याच्यापैकी एक क्रियापदाचं तिसरं रूप, ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स. ठीक आहे. बघा हे वाक्य आपण सहा प्रकारे कसं बोलतो. एक प्रकार तर हा झाला. बघा याच वाक्याला आपण प्रश्नार्थी नकारार्थी कसं बनवतो. त्याने आंबा खाल्लेला आहे का, पहिले तर हे झालं त्याने आंबा खाल्लेला आहे. दुसरं काय झालं, त्याने आंबा खाल्लेला आहे का, त्याने आंबा खाल्लेला नाही, त्याने आंबा खाल्लेला नाही का, त्याने आंबा का खाल्लेला आहे आणि त्याने आंबा का खाल्लेला नाही. अशा प्रकारे हे तुम्हाला आधी मराठीमध्ये सुद्धा बोलता आलं पाहिजे किंवा हे वाक्यां ह्या वाक्यापासून प्रश्न विचारता आलं पाहिजे, वाक्याला नकारार्थी बनवता आलं पाहिजे. ठीक आहे. नंतर अशा प्रकारे ट्रान्सलेट करू शकता. ठीक आहे. डिटेल्समध्ये आपण मागे पाहिलेलं आहे. पुढे बघा, पुढे आहे प्रेझेंट परफेक्ट कॉन्टिन्युअस टेन्स म्हणजेच चालू पूर्ण वर्तमान काळ. बघा तो दहा मिनिटांपासून आंबा खात आहे, याच्यामध्ये टाईम दिलेला आहे. आंबा खाण्याची क्रिया जी आहे ही मागे चालू चालू झालेली आहे आणि आत्ता पण ती चालू आहे. अशा प्रकारे सुरुवातीला सब्जेक्ट लिहिणार, त्याच्यानंतर हॅज किंवा हॅव, त्याच्यानंतर बीन, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स. ठीक आहे. हे वाक्य पाहिलं तुम्ही काय करायचं सुरुवातीला बघा याला आधी सहा प्रकारे बनवून घ्यायचं. ठीक आहे. प्रश्नार्थी, नकारार्थी असे सहा प्रकारे आपण बनवू शकतो. आपण बनवून घेतलं, त्याच्यानंतर फॉर्म्युला चेंज होत जातो. ठीक आहे. कधी प्रश्न विचारला आहे तर हॅज किंवा हॅवला सुरुवातीला येणार, कधी नकार असेल तर not add होणार त्याच्यामध्ये. ठीक आहे. सेपरेट व्हिडिओ आपण याच्यावरती मागे पाहिलेला आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन व्यवस्थित समजून घेऊ शकता. आता आपण सराव करतोय. ठीक आहे. इतकं डिटेल्समध्ये पण या ठिकाणी मला सांगता येणार नाही. बघा तो म्हणजेच ही सुरुवातीला सब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर हॅज आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर बीन आहे, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, क्रियापद काय खाणे ईट, त्याचं चौथं रूप इटिंग, आंबा म्हणजे मँगो आणि दहा मिनिटांपासून फॉर टेन मिनिट्स. ठीक आहे. त्याच्यामध्ये काय फॉर अँड टेन्सचा वापर, फॉर आणि सिन्सचा वापर केला जातो. कशासाठी की किती वेळापासून एक टाईम दिलेला असतो की एवढ्या वेळापासून ही क्रिया चालू आहे. प्रत्येक काळावरती आपण एक एक व्हिडिओज अपलोड केलेला आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्स, त्याचे सहा प्रकार प्रत्येक फॉर्म्युलानुसार, त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण सरावासाठी उदाहरणे पण घेतलेली आहेत, ज्याने जेणेकरून तुमचा भरपूर सराव होऊन जाईल. ठीक आहे. या ठिकाणी आणखीन काय अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवू. ठीक आहे. पुढे बघा पुढचा टेन्स आहे पास्ट टेन्स. पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ. याच्यामध्ये पण चार प्रकार पडतात, simple past, continuous past, perfect past आणि पास्ट परफेक्ट कॉन्टिन्युअस. ठीक आहे. अशा प्रकारे तर बघा Simple past tense, साधा भूतकाळ. वाक्याची ओळख काय, शेवटी ला ले ली अशा प्रकारचा उच्चार निघतो, क्रिया भूतकाळामध्ये झालेली असते. बघा, तर त्याने आंबा खाल्ला, काम झालेलं आहे. हे वाक्य लिहिताना सुरुवातीला सब्जेक्ट येणार, त्याच्यानंतर व्ही टू येणार, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट येणार, त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स येणार. बघा, क्रियापदाचं दुसरं रूप फक्त आपण ह्याच काळामध्ये वापरतो, सब्जेक्ट, व्ही टू, ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स. आता बघा, हे वाक्य लिहित असताना आपल्याला डीडचा वापर करावा लागतो. डीडचा, ज्याप्रमाणे सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आपण डू किंवा डजचा वापर करतो, तसंच या ठिकाणी डीडचा वापर करतो. ठीक आहे. बघा, त्याने आंबा खाल्ला, सुरुवातीला कोण आहे सब्जेक्ट, त्याने म्हणजेच ही, त्याच्यानंतर क्रियापदाचं दुसरं रूप खाणे ईट, त्याचं दुसरं रूप एट आणि आंबा म्हणजे मँगो, अशा प्रकारे. ठीक आहे. बघा, या वाक्याला पण आपण सहा प्रकारे बनवू शकतो. याच्यापासून प्रश्न विचारू शकतो, याच्या यालाच नकारार्थी वाक्य पण बनवू शकतो आणि प्रत्येकाला आपण व्यवस्थितपणे पाहिलेलं आहे. फक्त लक्षात ठेवा, या ठिकाणी डीडचा वापर आपण प्रश्न विचारण्यासाठी करतो आणि ज्यावेळेस आपण डीडचा वापर करू ना त्यावेळेस क्रियापदाचं दुसरं रूप नसतं लिहायचं, काय लिहायचं असतं, क्रियापदाचं पहिलं रूप, हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे. सिम्पल पास्ट टेन्स आपण पाहिला. पुढे आहे continuous past tense. Continuous past tense म्हणजे काय, या वाक्यामध्ये त होता, त होती, त होते अशा प्रकारचा उच्चार निघतो, म्हणजे एखादं काम ना तुम्ही भूतकाळामध्ये करत होता अशा प्रकारे. बघा, हे वाक्य लिहित असताना सुरुवातीला सब्जेक्ट, त्याच्यानंतर वॉज किंवा वर, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स लिहायचं असतं. तो आंबा खात होता, भूतकाळामध्ये एखादी क्रिया तो करत होता हे सांगतोय आपण. त्यावेळेस काय करणार, सुरुवातीला सब्जेक्ट तो म्हणजे ही, त्याच्यानंतर वॉज, वॉज का लिहिलं, एकवचन समोर वॉज आणि अनेकवचन समोर वरचा वापर करतो. ठीक आहे, he was, त्याच्यानंतर खाणे ईट, त्याचं चौथं रूप इटिंग आणि आंबा म्हणजेच mango. He was eating mango, तो आंबा खात होता. ठीक आहे, तो आंबा खात होता का, तो आंबा खात नव्हता, तो आंबा खात नव्हता का, तो आंबा का खात होता, तो आंबा का खात नव्हता, अशा प्रकारे हे जर तुम्हाला रूपांतरित करता आलं, अशा प्रकारे हे वाक्य जर तुम्हाला बोलता आलं तर तुम्ही सहजपणे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करू शकता. त्यामुळे आधी तुम्ही मराठीमध्ये हे वाक्य बनवायला शिका. ठीक आहे. बघा, त्याच्यानंतर पुढचा प्रकार आहे perfect past tense. Perfect past tense म्हणजे काय, पूर्ण भूतकाळ. बघा, त्याने आंबा खाल्लेला होता, क्रिया भूतकाळामध्ये पूर्ण झालेली होती, लेला होता, लेली होते, अशा प्रकारचा उच्चार. ठीक आहे. सुरुवातीला सब्जेक्ट लिहिणार, त्याच्यानंतर हॅड, त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स. ठीक आहे. बघा, सब्जेक्ट काय, त्याने, तो आहे. ठीक आहे. खाणारा कोण आहे, तो एक मुलगा आहे, म्हणजे या ठिकाणी ही येणार, त्याच्यानंतर हॅज येणार, सॉरी या ठिकाणी हॅड येणार, भूतकाळ आहे लक्षात ठेवा, हॅज झालेला आहे, हॅड येणार. त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप, क्रियापद काय ईट, त्याचं तिसरं रूप इटन आणि आंबा म्हणजे the mango. He had eaten the mango, त्याने आंबा खाल्लेला होता. ठीक आहे.
हे लक्षात ठेवा. आणि जर प्रश्न विचारला असता त्याने आंबा खाल्लेला होता का, तर काय केलं असतं, हॅडला सुरुवातीला लिहिलं असतं, हे पण लक्षात ठेवा. नि नकारार्थी असतं तर not add झालं असतं. पुढचा प्रकार आहे पास्ट परफेक्ट कॉन्टिन्युअस टेन्स. आता बघा, ह्या प्रकारचे वाक्य भूतकाळामध्ये काही वेळापासून एखादी क्रिया चालू होती हे सांगण्यासाठी, जसं की तो दहा मिनिटांपासून आंबा खात होता. ठीक आहे, वेळ दिलेला असतो याच्यामध्ये. तर हे वाक्य लिहित असताना, हे वाक्य ट्रान्सलेट करत असताना सुरुवातीला सब्जेक्ट, त्याच्यानंतर हॅड, त्याच्यानंतर बीन, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स. बघा, तो म्हणजे ही, त्याच्यानंतर हॅड, हॅड लिहिलं, त्याच्यानंतर बीन, त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं चौथं रूप ईट, त्याचं चौथं रूप इटिंग मँगो आणि फॉर टेन मिनिट्स. ठीक आहे, He had been eating mango for ten ten minutes. तो दहा मिनिटांपासून आंबा खात होता, अशा प्रकारचं वाक्य आहे. बघा, हे जे चार प्रकार आहेत याच्यावरती आपण आठ व्हिडिओज बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण काय काय पाहिलेलं आहे की प्रत्येक वाक्याला आधी सहा प्रकार आहेत, त्याच्यापासून प्रश्न कसा विचारायचा, ते वाक्य नकारार्थी कसं बनवायचं हे आपण एका व्हिडिओमध्ये पाहिलं. त्याच्यानंतर त्याच व्हिडिओमध्ये आपण त्याला इंग्लिशमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं हे पाहिलं आणि त्याच्यानंतर प्रत्येक व्हिडिओ अपलोड केल्यानंतर दुसरा व्हिडिओ जो आपण अपलोड केला त्या ठिकाणी आपण भरपूर सरावासाठी उदाहरणं पाहिलेले आहेत, जेणेकरून तुमचा भरपूर सराव होऊन जातो. ठीक आहे, पुढे बघा, पुढचं टेन्स आहे फ्युचर टेन्स म्हणजेच भविष्यकाळ. याच्यामध्ये सुद्धा simple future tense, continuous future tense, future perfect tense आणि फ्युचर परफेक्ट कॉन्टिन्युअस टेन्स अशा प्रकारे चार उपप्रकार पडतात. वाक्य तो आंबा खाईल, भविष्यामध्ये एखादी क्रिया, एखादी गोष्ट करणार आहे त्यासाठी. हे वाक्य ट्रान्सलेट करताना सुरुवातीला सब्जेक्ट, त्याच्यानंतर विल किंवा शाल, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स. जसं तो, ही, त्याच्यानंतर विल, त्याच्यानंतर इट आणि त्याच्यानंतर मँगो. खाणे म्हणजे काय, ईट, आणि आंबा म्हणजे mango. He will eat mango, तो आंबा खाईल. बघा, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण सब्जेक्ट ज्यावेळेस आय आणि वी असेल, कुठला आय आणि वी हे सब्जेक्ट म्हणून जर असतील तर त्यावेळेसच फक्त आपण या ठिकाणी शालचा वापर करतो. ठीक आहे, यांच्यासमोर तुम्ही विलचा वापर पण करू शकतो, पण जर तुम्हाला शालचा वापर करायचा झाला तर काय करणार, आय आणि वी समोर करणार, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा प्रकार आहे कॉन्टिन्युअस फ्युचर टेन्स म्हणजेच चालू भविष्यकाळ. भविष्यकाळामध्ये एखादी क्रिया चालू आहे असं सांगण्यासाठी त असेल अशा प्रकारचा उच्चार असतो, त असेल, त असेल, तो आंबा खात असेल. ठीक आहे, भविष्यामध्ये एखादी क्रिया चालू असेल.
जसं सब्जेक्ट येणार सुरुवातीला कोण, ही, त्याच्यानंतर विल किंवा शाल याच्यापैकी एक, he will, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप काय, खाणे, त्याचं चौथं रूप इटिंग, खाणे म्हणजे ईट, त्याचं चौथं रूप इटिंग, आणि आंबा म्हणजेच mango, he will be eating mango, तो आंबा खात असेल. ठीक आहे. पुढे बघा पुढचा प्रकार आहे फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण भविष्यकाळ. सुरुवातीला सब्जेक्ट, त्याच्यानंतर विल किंवा शाल, त्याच्यानंतर हॅव, त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स. काय करणार, सुरुवातीला सब्जेक्ट कोण आहे, त्याने, म्हणजेच ही. बघा भविष्यकाळामध्ये एखादी क्रिया पूर्ण झालेली असेल हे सांगतंय. त्याच्यानंतर will have, त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप, क्रियापद काय ईट, त्याचं तिसरं रूप इटन, आणि आंबा म्हणजे the mango. He will have eaten the mango, त्याने आंबा खाल्लेला असेल. ठीक आहे. तर भविष्यामध्ये एखादी क्रिया पूर्ण झालेली आहे हे सांगत आहे. ठीक आहे, म्हणून फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स चालू पूर्ण भविष्यकाळ. तो दहा मिनिटांपासून आंबा खात आलेला असेल. बघा ह्या प्रकारची वाक्य आपण क्वचित बोलतो किंवा किंबहुना बोलतही नाही, तरी पण बघा तुम्हाला माहीत असावं म्हणून शिकवतोय की सब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर will have, त्याच्यानंतर बीन, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स. ह्या वाक्यामध्ये लक्षात ठेवा की जे रिमाइनिंग सेंटेन्स आहे का नाही त्याच्या आधी फॉरचा वापर करतो आपण, म्हणजे एक वेळ दिलेली असते ती वेळ लिहिण्याआधी फॉरचा वापर करतो आणि या काळामध्ये वेळ महत्त्वाची आहे. तो दहा मिनिटांपासून आंबा खात आलेला असेल आणि जर वेळ काढली तर हे वाक्य कॉन्टिन्युअस फ्युचरप्रमाणे बनतं, तो दहा मिनिटांपासून आंबा खा अशा प्रकारचं. बघा वाक्यामध्ये सुरुवातीला सब्जेक्ट लिहिणार तो म्हणजे ही, त्याच्यानंतर will have been, त्याच्यानंतर इट्स क्रियापद आहे खाणे आणि त्याचं चौथं रूप इटिंग, आंबा म्हणजे मँगो आणि फॉर टेन मिनिट्स दहा मिनिटांपासून तो, ठीक आहे, तो दहा मिनिटांपासून आंबा खात आलेला असेल अशा प्रकारचं वाक्य आहे. तर हे तुम्हाला समजलं असेल, एक सराव म्हणून आपण या ठिकाणी पाहिलं. हे मेन मेन फॉर्म्युलाज आहेत. जसं वाक्यामध्ये नकार असेल, प्रश्न असेल त्याप्रमाणे फक्त हेच फॉर्म्युला चेंज होत जातो. ठीक आहे, वाक्यामध्ये जर प्रश्न असला तर हे सुरुवातीला येणार, वाक्यामध्ये नकार असेल तर तीन नंबरला नॉट येणार, वाक्यामध्ये डब्ल्यू एच प्रश्न, डब्ल्यू एचनं प्रश्न विचारलेला असेल तर सुरुवातीला डब्ल्यू एच येणार, त्याच्यानंतर विल किंवा शाल येणार, त्याच्यानंतर सब्जेक्ट येणार. हे आपण डिटेल्समध्ये त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. मागचे बारा व्हिडिओज तुम्ही पहा, तुम्हाला खूप काही शिकायला भेटणार आहे. ठीक आहे, तरी पण त्याच्यामध्ये काय अडचण असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. Thanks for watching.